नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत सरकार सकारात्मक. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. त्यांच्या निवृत्तीसंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून केंद्र सरकार आणि पंचवीस राज्यांप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावं अशी मागणी करण्यात येत आहे. राजपत्रित अधिकारी महासंघाची या मागणीसंदर्भात नुकतीच सरकारसोबत बैठक झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलंय, अशी माहिती महासंघाकडून देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे शुक्रवारी चौदा जून रोजी अधिकारी महासंघ आणि प्रशासनासोबत संयुक्त बैठक घेतली होती. तसेच मुख्य सचिवांनीही दहा जून रोजी बैठक घेतली होती. या दोन्ही बैठकांमध्ये अनुभवी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशासनाला अधिक उपयोग व्हावा या उद्देशाने सरकारने कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करण्याबाबत चर्चा झाली. यावेळी दोघांकडून सेवानिवृत्तीच्या वयाबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन देण्यात आलंय. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के केलाय. त्याबाबतचा प्रस्ताव राज्याच्या वित्त विभागाच्या अपर मुख्य सचिवांनी तयार केलाय. तो शासनाने तत्परतेने मंजूर करावा ही मागणी करण्यात आली. भेटूया पुढील अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.